गेल्या अनेक दिवसांपासून जगभरात टॅरिफ हा शब्द गोंधळ घालत आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदी पुन्हा ट्रम्प विराजमान झाल्यापासून त्यांची आक्रमकता दिसून येत आहे. टॅरिफ या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसांमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी वेगवेगळ्या देशांशी व्यापार करारासंदर्भात करार केले आहेत. भारताशीही अशा करारासंदर्भात बोलणी चालू आहे. मात्र ही बोलणी पूर्ण होण्याआधी डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला पंचवीस टक्के व्यापार कर लागू करण्याचा इशारा दिला आहे. नेमकं काय आहे प्रकरण, सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या कार्यकाळात घेतलेल्या आक्रमक व्यापार धोरणांमुळे जागतिक व्यापारात मोठे बदल झाले. टॅरिफ वॉर म्हणून ओळखली गेलेली ही मोहीम अनेक देशांच्या अर्थव्यवस्थांवर परिणाम करणारी ठरली. ट्रम्प प्रशासनाने चीनसह युरोप, कॅनडा, मेक्सिको, भारत अशा अनेक देशांवर वेगवेगळ्या प्रमाणात टॅरिफ लागू केले. व्यापार तूट भरून काढण्यासाठी आणि स्थानिक उद्योगांना चालना देण्यासाठी ही रणनीती आखण्यात आली होती. मात्र यामुळे जागतिक व्यापार तणावात सापडला. अमेरिकेतील अनेक मोठ्या कंपन्यांनी ट्रम्प यांच्या या धोरणाचा विरोध केला होता, कारण त्यांचा थेट परिणाम त्यांच्या उत्पादन खर्चावर आणि जागतिक बाजारात स्पर्धात्मकतेवर झाला होता. भारतासारख्या देशांना याचा फटका बसण्याची शक्यता होती, कारण भारत हा अमेरिका आणि चीन नंतर एक मोठा आर्थिक भागीदार मानला जातो. या पार्श्वभूमीवर डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताला पंचवीस टक्केपर्यंत व्यापार कर लागू करण्याचा दिलेला इशारा अधिकच गंभीर मानला जात आहे. भारत हा अमेरिकेचा चांगला मित्र आहे, पण त्यांनी अनेक वर्षांपासून अमेरिकेवर जास्त कर लावले आहेत. हे असं चालणार नाही, असं ट्रम्प यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. त्यांनी दोन्ही देशांमधील व्यापार चर्चांमध्ये सहमती झाली नाही तर टॅरिफ वाढवण्याचा इशारा दिला आहे. भारताने या बदल्यात परिस्थितीचा गांभीर्याने विचार केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून भारत आणि अमेरिका दरम्यान व्यापार कराराबाबत चर्चेला गती देण्यात आली आहे. भारताने काही प्रमाणात बाजारपेठा अमेरिकेसाठी खुल्या करण्याचा विचार दर्शवला आहे. विशेषतः कृषी उत्पादने, माहिती तंत्रज्ञान सेवा, औषध निर्मिती आणि ई कॉमर्स या क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याची तयारी भारताकडून दाखवण्यात आली आहे. मात्र संरक्षण, डेटा लोकलायझेशन, बौद्धिक संपदा हक्क यांसारख्या मुद्द्यांवर अजूनही मतभेद कायम आहेत. अमेरिकेचे व्यापारविषयक प्रतिनिधी जेमिसन ग्रीर यांनी सीएनबीसीला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं आहे की, भारतासोबत आमची चर्चा सुरू आहे, पण भारताची भूमिका अधिक स्पष्ट होणं गरजेचं आहे. त्यांच्याकडून बाजारपेठा खुला करण्याचा काहीसा सकारात्मक प्रतिसाद मिळाला असला तरी अजून बऱ्याच मुद्द्यांवर दोन्ही बाजूंनी व्यापक चर्चेची आवश्यकता आहे. ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे भारताच्या विविध निर्यात क्षेत्रांवर दबाव निर्माण झाला. विशेषतः स्टील, ॲल्युमिनियम आणि काही कृषी उत्पादने यांच्यावर अमेरिकेने वाढीव कर लागू केल्यामुळे भारतीय निर्यातदारांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. त्याचबरोबर भारताने प्रत्युत्तर दाखल काही अमेरिका वस्तूंवर टॅरिफ वाढवले. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये व्यापार तणाव वाढला होता.
तथापि, या टॅरिफ वॉरच्या पार्श्वभूमीवर चीनसारख्या बलाढ्य देशांबरोबर तणाव वाढल्यामुळे अमेरिका भारतासारख्या देशांकडे अधिक मैत्रीपूर्ण सहकार्यासाठी पाहू लागली होती. भारताच्या बाजारपेठाची वाढती क्षमता, तंत्रज्ञान क्षेत्रातील प्रगती आणि जागतिक व्यापारात भारताची वाढती भूमिका लक्षात घेता दोन्ही देशांमध्ये व्यापार सहकार्य वाढवणे दोघांनाही फायदेशीर ठरू शकतं. अशा परिस्थितीत डोनाल्ड ट्रम्प यांच्या नव्या इशाऱ्यामुळे भारत आणि अमेरिकेतील व्यापार चर्चा अजून जटिल होण्याची शक्यता आहे. पंचवीस टक्के व्यापारी कर लागू झाल्यास भारतीय निर्यातदारांना मोठा आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागेल आणि त्याचा परिणाम देशाच्या जी डी पीवरही होऊ शकतो. त्यामुळे भारतासाठी हे करार वेळेत आणि समान संधीनुसार पूर्ण करणे गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर भारत सरकारने धोरणात्मक पावले उचलण्याची तयारी दर्शवली आहे. वाणिज्य मंत्रालय आणि अर्थ मंत्रालय अमेरिकेशी चर्चा करत असून एक परस्पर हितसंबंध असलेला करार सध्या करण्याचा प्रयत्न सुरू आहे. व्यापार करार फक्त दोन देशांमधील आर्थिक संबंधच मजबूत करत नाहीत, तर ते राजनैतिक आणि सामरिक भागीदारीसाठी एक महत्त्वाचा पाया ठरतात. तसेच येणाऱ्या काळात अमेरिकेत पुन्हा ट्रम्प यांची सत्ता आल्यास व्यापार धोरणांमध्ये आणखी बदल होतील का, याबाबतही चर्चा सुरू आहे. भारताने बदलत्या भूमिकेचा योग्य वेळी अंदाज घेत आपली व्यापार नीती अधिक लवचिक ठेवण्याची आवश्यकता आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या टॅरिफ धोरणामुळे भारत आणि अमेरिका व्यापार संघांमध्ये तणावाची शक्यता आहे. मात्र योग्य संवाद, व्यावसायिक समजूतदारपणा आणि परस्पर सहकार्य माध्यमातून हे तणाव दूर करता येऊ शकतात. दोन्ही देशांच्या हितासाठी समन्वय निर्णय घेणे हेच दीर्घकालीन संबंध टिकवण्याचं आणि वाढवण्याचं प्रमुख साधन ठरू शकतं. बाकी या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.